येत्या काळात पुढची वंदे भारत रेल्वे मराठवाड्यातल्या लातूरच्या कोच फॅक्टरीत तयार होईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. जालना ते मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त वंदे भारत रेल्वेचं लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत आज जालना इथून झालं. त्यावेळी ते बोलत होते.
महाराष्ट्रातली 6वी वंदे भारत ट्रेन ही आता जालन्यातनं सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये 1,06,000 कोटी रुपयाची रेल्वेची कामं ही आज सुरू आहेत आणि यावर्षी 13,000 कोटी रुपये हे आपल्याला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. हा अभूतपूर्व अशा प्रकारचा रेल्वेचा विस्तार जो यापूर्वी कधी झाला नव्हता तो आपण केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये जशा प्रकारची ट्रेन आहे तशी ही वंदे भारत ट्रेन ही भारतामध्ये आपण पूर्णपणे निर्मित केली. ही संपूर्ण भारतीय बनावटीची ट्रेन आहे आणि पुढच्या काळामध्ये आपल्या लातूरच्या कोच फॅक्टरीमध्ये अशाच प्रकारची वंदे भारत ट्रेन ही मराठवाड्यात त्या ठिकाणी बनणार आहे. ही देखील आपल्याकरता एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
आपल्याला माहिती आहे की 2006 ते 14 पर्यंत दररोज फक्त 4 किलोमीटरचा रस्ता पूर्ण होत होता, परंतु 14 नंतर 7 किलोमीटर व्हायला लागला. आता 23ला 12 किलोमीटर पर डे व्हायला लागला आणि 2024 नंतर मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होणार आहे, त्यावेळेस पर डे 16 किलोमीटरचा रस्ता केला जाणार आहे. जालन्याच्या दृष्टीने आज वंदे भारत सुरू होते. मनमाड पासून संभाजीनगर पर्यंत 1000 कोटी रुपयाच्या दुहेरीकरणाला मान्यता मिळाली, त्याचं टेंडर निघालं, मार्च पर्यंत काम सुरू होणार आहे आणि संभाजीनगर नंतर पुढच्या कामाला सुद्धा रेल्वे खात्यानं सर्वेक्षण सुरू केले, त्याला पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. जवळपास संभाजीनगर मनमाड ते जालन्यापर्यंत इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळंच ही रेल्वे आज या ठिकाणी सुरू होऊ लागली. परंतु देशामध्ये 2024 पर्यंत संपूर्ण ब्रॉडगेजवर इलेक्ट्रिफिकेशनचं काम सरकार करणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज अयोध्येतून एकूण 6 नवीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना मार्गस्थ करण्यात आलं. यामध्ये बहुप्रतीक्षित जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस गाडीचाही समावेश होता. जालना ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई वंदे भारत एक्सप्रेसची आज शुभारंभाची फेरी होती. मनमाड जंक्शन रेल्वे स्थानकावर ही रेल्वे दाखल होताच तिचं स्वागत करण्यात आलं. या रेल्वेमुळे या मार्गावर ये जा करणाऱ्यांची मोठी सोय होणार असल्याचं सांगत प्रवाशांनी आनंद व्यक्त केला.
पर्यंत पोहोचू आणि आमच्या राजधानीला आम्ही टर्मिनेट होऊ, कारण की आम्ही शिक्षण क्षेत्रामधले असल्यामुळे नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि मनमाड तसेच कल्याण अशा मोठमोठ्या स्थानकावर आम्हाला कमीत कमी वेळेत फायदा होणार आहे आणि आमचा वेळ, शैक्षणिक वेळ आम्हाला अभ्यासामध्ये वापरण्यासाठी मदत होणार आहे.
आम्हाला आज खूप आनंद होत आहे, कारण की आज वंदे मातरम एक्सप्रेस आमच्या जालन्यासारख्या शहरामध्ये आज सुरू होत आहे. प्रवास करण्याकरिता आम्ही जे चढाओढ करत होतो, आता त्याच्यामध्ये थोडासा आम्हाला आरामदायी प्रवास मिळणार आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत.